नमस्कार, मी मकरंद घोडके. जीवन न्यूजच्या या हवा कुणाचे या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. मुकुंदनगर भागातून महानगरपालिकेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी इच्छुक असलेले उमेदवार, अपक्ष उमेदवार, नगर शहरातील एक अभ्यासू, जाणते पत्रकार, एक झुंजार पत्रकार सय्यद वहाब. खरं तर ahmednagar महानगरपालिकेची निवडणूक एका वेगळ्या वळणावर पोहोचली आहे. दहशतवाद, गुंडगिरी, नगरमध्ये सुरू असलेला महानगरपालिकेचा विविध कामातला भ्रष्टाचार या सगळ्या मुद्द्यांची चर्चा होत असताना मुकुंदनगर हा जो प्रभाग आहे हा प्रभाग एका अर्थाने थोडासा बाजूला पडलाय असा आत्तापर्यंतचं चित्र आहे. वहाब साहेब, मला एक सांगा की मागच्या काही काळामध्ये महानगरपालिकेची स्थापना होऊन आता जवळजवळ पंधरा वर्ष उलट आली, मुकुंदनगर भाग विकासापासून वंचित राहण्याचं कारण काय?
मुकुंदनगर भाग विकासापासून वंचित राहण्याचं कारण असं आहे की पूर्वी तिथं ग्रामपंचायत होती आणि ग्रामपंचायत आणि शहरी भाग याच्यामध्ये ज्या पद्धतीने त्याचे लेआउट्स व्हायला पाहिजे, रोडचा डी पी प्लॅन पाहिजे, त्या पद्धतीने त्याचं ते व्यवस्थित रचना नव्हती. आणि ग्रामपंचायतीतून आपण डायरेक्ट महानगरपालिकेत आलो. महानगरपालिकेत आल्यानंतर नागरिकांना वाटणं साहजिक आहे की महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी विकास कामं झाली पाहिजे, परंतु त्या तुलनेमध्ये कामं झाली नाही. त्याचं कारण असं आहे की एक परिपक्व, एक विजन असणारं नेतृत्व जोपर्यंत तुमच्याकडे येत नाही तोपर्यंत त्या भागाचा विकास होत नाही. आणि हा सगळा विकास करण्यासाठी त्याच्यासाठी तेवढी विजनरी पाहिजे. आपल्या असणाऱ्या प्राथमिक गरजा काय आहेत, तिथनं असणाऱ्या आवश्यकता काय आहेत, आरोग्याच्या सुविधा काय आहेत, नागरी सुविधा कोणत्या आहेत, पायाभूत सुविधा कोणत्या आहेत, मूलभूत सुविधा कोणत्या आहेत, या सगळ्या सुविधा देत असताना त्याच्यामध्ये प्राधान्यक्रम कसा द्यायचा. आणि हा प्राधान्यक्रम देत असताना आता जर एक उदाहरण दाखल तुम्हाला सांगितलं तर तिथं पूर्वी ग्रामपंचायत होती, म्हणजे ग्रामपंचायतीत प्रत्येक ग्रामपंचायतीत एक आरोग्य केंद्र असतं, म्हणजे त्या असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या भागामध्ये एक आरोग्य सुविधा देणारं ते केंद्र असतं. परंतु एवढी मोठी लोकसंख्या असताना तिथं ग्रामपंचायतीचं एक आरोग्य केंद्रसुद्धा नव्हतं साधं. अनेक वर्ष आपण त्याच्यासाठी प्रयत्न केला. त्यानंतर मग एक बारा इमाम मस्जिद ट्रस्ट म्हणून जे ट्रस्ट आहे, ट्रस्ट ट्रस्टला विनंती केली आणि त्यांनी या ठिकाणी मुकुंदनगरमध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या भागामध्ये एक आरोग्य केंद्र सुरू केलं. तिथं अत्याधुनिक कॉम्प्युटराइज लॅब, तिथून सगळ्या रक्तलघवीच्या तपासण्या, त्याचबरोबर E C G, sonography, full time doctors या सगळ्या सुविधा त्यांनी प्रोव्हाइड केल्या. या प्रोव्हाइड केल्यानंतर पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये rashtravadi congress आणि काँग्रेसची सत्ता आली, संग्राम जगताप महापौर झाले आणि त्या काळामध्ये मग आपण एक प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे महानगरपालिकेचं ते मी माझ्या स्वतःच्या जागेमध्ये सुरू केलं. आणि तिथून त्याच दिवशी आम्ही असा एक संकल्प केला की या एवढ्या मोठ्या लोकवस्तीमध्ये अल्पसंख्याक बहुल भागामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर गरज काही असेल तर एक मोठं आरोग्य केंद्राची आवश्यकता आहे. आणि त्या दिवसापासून जे आम्ही कामाला लागलो तर त्या संकल्पाला पूर्ण करता करता आज दहा वर्ष झाली आणि त्या ठिकाणी आज दुमजली एकदम अशी सुसज्ज अशी आरोग्य केंद्राची इमारत उभी केली. त्याला केंद्र सरकारच्या छप्पन लाख रुपयाचा निधी उपलब्ध झाला. हे सगळं करत असताना आरोग्य सुविधेच्या माध्यमातून पुढच्या पन्नास वर्षाची एक विजनरी आपल्याकडे आहे. आज ज्या ठिकाणी ते इमारत उभी आहे त्या इमारतीच्या आसपास असलेली जागा ही सगळी ॲक्वायर करत असताना आपण त्या ठिकाणी बाळासाहेब देशपांडेसारखं एखादं चांगलं त्या ठिकाणी प्रसूतीगृह, एक चांगलं हॉस्पिटल महानगरपालिकेच्या माध्यमातून व्हावं असं आपलं एक विजन घेऊन आपण त्या ठिकाणी ती आज वास्तू उभी केलेली आहे. अशा पद्धतीने एक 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 प्रोजेक्ट घेऊन जर त्या ठिकाणी काम केलं असतं, आपल्या प्राथमिकता कशाला आहेत, आपण प्राधान्य कशाला दिलं पाहिजे, लोकांच्या गरजा काय आहेत, या सगळ्या गोष्टींचं जर भान ठेवलं असतं तर त्या ठिकाणी निश्चित विकास झाला असता. अल्पसंख्याक बहुल भागामध्ये अनेक निधी उपलब्ध होतात, परंतु त्या दृष्टिकोनातून असणारी विजनरी नेतृत्वाकडे नसल्यामुळे हा भाग विकासापासून वंचित राहिला.
नेतृत्वाबद्दलच आता प्रश्न उपस्थित केला. विकासाचे जसे प्रश्न इथे या भागातले प्रलंबित आहेत, जसं माझा माझा अभ्यास आहे, तुझा पण अभ्यास आहेच आहे त्याबद्दलचा. मुकुंदनगर हा भाग भागामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पण प्रश्न आहेत ज्याला आपण म्हणू की, आणि त्या प्रश्नांकडं तुम्ही कसं पाहता?
आहेत ना. आता जसे प्रश्न आपण सांगितले की त्या ठिकाणी मला एक मुकुंदनगरच्या बाबतीत, मी मुकुंदनगरमध्ये राहतो याचा एक अभिमान असण्याचं कारण असं आहे, एवढी मोठी लोकवस्ती असताना तिथं एकही अवैध व्यवसाय नाही, सा मटक्याची टपरी नाही, दारूचा अड्डा नाही, व्यवसाय व्यवसाय नाही, कोणताही असा अवैध काम या एवढ्या मोठ्या लोकवस्तीमध्ये नाही. त्यामुळे मला अभिमान आहे की मी मुकुंदनगरमध्ये राहतो, मी मुकुंदनगरकर आहे. परंतु त्याचबरोबर ज्या बाबतीत आता आपण हा प्रश्न उपस्थित केला, तुमचा जो ओघ आहे सांगण्याचा की जे प्रसारमाध्यमातून वर्तमानपत्रातून बातम्या येतात, तर त्या बातम्या येण्याचं कारण असं आहे की जो सुशिक्षित तरुण आहे आमच्याकडं, त्याच्या हाताला काम नाही आहे. त्याच्या हाताला काम नसल्यामुळे तो काय होतो, तो फ्रस्ट्रेट होतो आणि फ्रस्ट्रेट झाल्यानंतर एक तो तो गुन्हेगारीकडे वळतो किंवा मग तो व्यसनाधीनतेकडे वळतो. मग असं प्रमाण खूप मोठं आहे का, तर याचं उत्तर नाही असं आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्याकडं असणारा सत्तर ते ऐंशी टक्के समाज हा उच्चभ्रू, सुशिक्षित आणि चांगला समाज आहे. म्हणजे आमच्या आमच्या त्या भागामध्ये राहणारे शिक्षक आहेत. चिडलू चिडून जी भावना निर्माण झाली लोकांची की आम्ही तीनदा तुम्हाला कोणतीही अपेक्षा न ठेवता, प्रत्येक मतदारांनी तिथं साहेब कोणतीही अपेक्षा न ठेवता तन मन धनाने त्या उमेदवाराला मतदान केलं. त्याचं एकमेव कारण होतं की shivsena आणि भाजप या जातीवादी पक्षांना सत्तेपासून रोखायचं या धा या धोरणातून यांनी सगळ्यांनी मत मतदान केलं होतं. परंतु आत्ता जर राष्ट्रवादीच्या या उमेदवाराला जर मतदान केलं तर या मतदारांनी म्हणजे डायरेक्ट shivsena भाजपला मतदान केल्यासारखं मतदान आहे.
पण आता ठीक आहे, आता लोक जी जनता आहे ती तुम्हाला एक नवीन नेतृत्व म्हणून पाहत असेल, पण आता जे विद्यमान आहेत ते पण त्यांनी राष्ट्रवादी तिकिटावर आता उमेदवारी करतायत ना.
मान्य आहे ना, त्यांनी त्यांनी ते जरी राष्ट्रवादीच्या तिकिटावर उमेदवारी करत असले तरी आज सगळ्या सर्व गोष्टी या स्पष्ट झालेल्या आहेत, एकदम क्रिस्टल क्लिअर ज्याला म्हणतो आपण, पूर्ण पारदर्शक आहे. त्यामुळेच या भागातल्या सगळ्या मतदारांची एवढी नाराजी आहे की आता परिवर्तनाची हाक ही नागरिकांनी दिली नाही, जनतेने ही निवडणूक हातात घेतली.
म्हणजे माझा मुद्दा काय की जो ज्यांनी ज्यांचं नेतृत्व हे मानतात त्या नेतृत्वाच्या सांगण्यावरूनच हे झालं, शिवसेनेला आता मतदान करा, परत राष्ट्रवादीतून तिकीट घ्या आणि हे सगळ्या गोष्टी करा.
आता आपण मकरंदजी पत्रकारितेत आहात, हे सगळं जे काही नगरमध्ये राजकारण चालतं, हे जे वरिष्ठ मंडळी आहेत त्या सगळ्या एकमेकाच्या संपर्कात आहेत. आणि आज कोणताही सदस्य जर समजा पक्ष नेतृत्वाच्या विरोधात जाऊन निर्णय घेतो तर तो पक्ष नेतृत्वाला विचारल्याशिवाय घेऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
आणि याला दुसरा दुजोरा देण्याचं कारण असं आहे की जर पक्ष नेतृत्वाला यांनी घेतलेला महापौर पदाच्या काळातला निर्णय जर मान्य नव्हता तर पक्षश्रेष्ठींनी आता त्यांना उमेदवारी दिली नसती, हा माझा दावा आहे.
हा बरोबर बरोबर.
आणि पक्षश्रेष्ठींनी पुन्हा त्यांना ही जी उमेदवारी दिलेली, ही उमेदवारी आमच्या मतदारांवर लादलेली उमेदवारी, हा rashtravadi आणि congress पक्षाच्या मतदारांचा अपमान आहे.
बरोबर.
आणि ही लादलेली उमेदवारी हे मतदार कधीच स्वीकारणार नाहीत. आणि त्यामुळे मतदार या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मतदान करणार नाही. त्याचं कारण असं आहे की या मत या उमेदवाराला मतदान करणं म्हणजे shivsena आणि भागवत भारतीय जनता पार्टीला मतदान करणं आहे. आणि या सगळ्या गोष्टीला ते तुम्ही जसं म्हणता तसंच होणार.
आणि मग बाकीचे बाकीचे प्रति प्रतिस्पर्धी उमेदवारांचं काय? बाकी
बाकीच्या प्रतिस्पर्धी उमेदवारामध्ये एक नौका उमेदवार आहे, तो अजून ग्रॅज्युएट झालेला आहे, त्याला अद्याप कोणत्याही सामाजिक गोष्टीचं भान नाही, नौका उमेदवार आहे, त्याचा काही विषय नाही. आता परिस्थिती त्या ठिकाणी अशी निर्माण झाली आहे. आता आपण जसं पाहतो,
समद खान सुद्धा ज्यावेळेला नेतृत्व होतं त्यावेळेला पण अशाच पद्धतीने नौकाच उमेदवार होता तीन टर्मच्या ज्यावेळेला पहिली टर्म त्यांनी केली मग नौकाच होता ना, आता राजकारणी झाला तो.
हम्म, अगदी बरोबर आहे. त्या त्या काळामध्ये त्या उमेदवारासाठी मुस्लिम समाजातल्या शहरातील सर्व नागरिकांनी मुकुंदनगरमध्ये येऊन प्रत्येकाला सांगितलं, त्याच्या तुम्ही चारित्र्याकडे पाहू नका, त्याच्यावर असलेल्या गुन्हेगारीकडे पाहू नका, त्याच्या बाकीच्या गोष्टींकडे पाहू नका. आज आपण त्याला संधी देतोय की त्यांनी राजकारणात प्रवेश केल्यानंतर तो समाजासाठी चांगलं काम करेल, समाजाच्या हिताचे निर्णय घेईल, समाजाला मुख्य प्रवाहात आणेल, समाजाच्या अल्पसंख्याक आणि मुकुंदनगर भागाचा विकास करेल. या गोष्टीच्या आम्ही त्यांना आश्वासनं दिली लोकांना आणि लोकांनी भरभरून मतदान केलं.
बरोबर.
मकरंदजी, हे करत असताना एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा मतदान केलं लोकांनी. लोकांच्या मतदारांची कोणतीही चूक नाही, परंतु मतदारांनी ज्या ज्या अपेक्षेने मतदान केलं त्या अपेक्षा पूर्णतः मतदारांच्या फोल ठरल्या. आता तुमचा जो मुद्दा आहे की तो त्यावेळेस नौका होता, बरोबर आहे, तो त्यावेळेस नौका होता, परंतु जो त्यावेळेस तो राजकारणात गेला, राजकारणात गेल्यानंतर काय काय झालं, काय काय घटना घडल्या, काय काय म्हणजे विरोधात गेलं, या सगळ्या घरात असताना आता हा जो उमेदवार आहे तुम्ही सांगता, हा उमेदवार परत लादायचं म्हणजे काय करायचं?
नाही नाही तसं नाही.
आता जो तो करतोय तीच इतिहासाची पुनरावृत्ती करायची का मग? आज मतदारांचं म्हणणं असं आहे की आम्ही त्याला सुद्धा संधी देताना तीच संधी दिली होती, तीन टर्म मध्ये आम्ही त्याला संधी दिली. आता हा जो तुम्ही उमेदवार आणताय त्याचं जर तुम्ही बाकीचं सगळं जर पार्श्वभूमी पाहिली, त्याचं जर सगळं तुम्ही बॅकग्राऊंड पाहिलं, तर हा उमेदवार म्हणजे काय आहे, ज्यावेळेस तो नौका होता त्याचंच प-, तेच परत हेच होणार, म्हणजे काट्यातून काटा काढायचा.
म्हणजे कारण त्याचे कारण म्हणजे शिक्षण नाही, अनुभव नाही, याचा परिणाम होईल असं वाटतं? म्हणजे तुम्ही तर अभ्यासू पत्रकार आहात.
त्याचा निश्चितच परिणाम होईल मकरंदजी. त्याचं कारण असं आहे की कोणताही उमेदवार आपण ज्यावेळेस पाहतो तर त्याचं त्या उमेदवाराचं सामाजिक योगदान काय आहे, त्याचं समाजासाठी योगदान काय आहे, त्या उमेदवारांनी केलेलं कार्य काय आहे, किंवा त्या उमेदवाराची असलेली अटॅचमेंट काय आहे, तो समाजाच्या प्रश्नाशी किती एकरूप आहे, त्याला मूलभूत प्रश्न किती माहिती आहेत, समाजाच्या समस्या काय माहिती आहेत, या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. आणि स्थानिक निवडणुकीमध्ये असं असतं की व्यक्ती जो आहे, जो उमेदवार आहे, तो त्याचा व्यक्तीशी असलेला संबंध, त्यांनी केलेली आंदोलनं, त्यांनी समाजाच्या प्रश्नासाठी केलेलं कार्य, त्यांनी त्या भागात केलेल्या सामाजिक प्रश्नांसाठी आंदोलनं, त्याच्यातून झालेली फलनिश्चितपत्ती, विविध माध्यमातून विविध प्रश्नावर विविध समस्यावर त्या उमेदवारांनी केलेलं कार्य, हे मी जे वीस वर्ष केलेलं कार्य हे निश्चितच जनता जनता त्याच्या पाठीशी आहे. आणि सर्व सुज्ञ मतदार आणि अभ्यासू मतदार यांनी आता निवडणूक मुकुंदनगरच्या हातात घेतलेली आहे आणि आता पूर्णतः परिवर्तनाचं वातावरण आहे.
एक पत्रकार म्हणून नगर शहराच्या नगर शहराचा विकास आणि मुकुंदनगरचा भरकटलेला विकास याबद्दल काय तुम्हाला वाटतं?
नाही, आता याला खूप विस्ताराने न सांगता मी थोडक्यात आपल्याला असं सांगू शकतो मकरंदजी की ज्यावेळेस नगरपालिकेच्या हद्दवाढीमध्ये मुकुंदनगर आलं तसंच बुरळगाव सुद्धा हद्दवाढीत वाढीत आलं. त्या भागात असलेले आमचे मित्र गणेश भोसले हे सुद्धा नगरसेवक आहेत.
बरोबर.
तसंच आमच्या भागातील तीन टर्ममध्ये एकच विद्यमान नगरसेवक आहे. आज आम आज जर कोणी म्हणलं की बाबा सगळ्या शहरात जर चांगला वार्ड कोणता असेल तर आपण सगळे अभिमानाने सांगतो गणेश भोसले आमचे मित्र आहेत की भाऊ त्यांनी केलेलं कार्य, त्यांचं वार्ड तुम्ही पहा जाऊन विकास, त्या वार्डात गेल्यानंतर वाटत वाटतं की आपण नगरमध्ये नाही कुठंतरी चांगल्या ठिकाणी आलेलो.
हो, बरोबर.
जर आम्ही कार्य करतोय किंवा आम्ही विकास करतोय आणि विकासाचा दावा करतोय तर आमचं म्हणणं आमचं म्हणणं असं आहे की तुलनात्मकदृष्ट्या आमचा पण प्रभाग तसा दिसला पाहिजे होता ना.
हो हो हो. नाही मग इथं का कसं आहे की एक अनेक वेळा महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये congress आणि rashtravadi काँग्रेसच्या मुकुंदनगर भागातून किंवा केडगाव भागातून मिळालेल्या समर्थनावर सत्ता स्थापन झालेली आहे. पण असं असताना सुद्धा मुकुंदनगर मागे का पडतं?
मुकुंदनगर मागं पडण्याचं कारणच ते आहे की कोणतंही काम करत असताना त्याला विजन पाहिजे. म्हणजे आज समजा आज आमच्या भागामध्ये काय काय अडचणी आहे, जसं आरोग्य केंद्राचा विषय होता तो दहा वर्ष आम्ही पाठपुरावा केला, आज आरोग्य केंद्राची इमारत उभी आहे. त्याच पद्धतीने त्या
महानगरपालिकेचं मंग मंगल कार्यालय साधं तिकडे नाही आहे. महापालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या त्यांची पण दुरवस्था आहे.
महानगरपालिकेची तर शाळाच आमच्या भागात नाहीच आहे, परंतु शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या ज्या इतर संस्था आहेत, खाजगी ज्या संस्था आहेत त्यांचं काम अत्यंत उत्कृष्ट आहे आणि त्या भागामध्ये शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, अत्यंत चांगलं शैक्षणिक काम आमच्या भागात चालू आहे. हे सगळं करत असताना त्यांना जे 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 काही ठिकाणी
पण जे युवकांसाठी शिक्षण याच्यासाठी पाहिजे, मग काही क्रीडांगण असेल समजा किंवा जॉगिंग ट्रॅक सारखा विषय आहे समजा किंवा मंगल कार्यालय आहे, या या याच्याबद्दलची संकल्पना काय?
आमच्याकडं सांस्कृतिक भवनासाठी जे आहे ते माझ्या याच्यामध्ये एक नियोजित प्रकल्प आत्ता माझ्या याच्या ब्ल्यू प्रिंटवर आहे आणि तो आपण निश्चितच पूर्ण करणार. म्हणजे जसं आपण त्या हॉस्पिटलचं प्र प्रोजेक्ट केला त्याच पद्धतीने त्याच ठिकाणी असणारी जी गरज आहे ती सांस्कृतिक भवनाची आहे, सगळ्या लोकांची मागणी आहे. त्याचबरोबर एक तिथं भाजी मार्केट व्हावं अशी लोकांची मागणी आहे. त्याचबरोबर एक चांगलं जॉगिंग ट्रॅक व्हावं, त्याचबरोबर मुलांना खेळायला एक चांगलं क्रीडांगण असावं, जॉगिंग ट्रॅक असावं, महिलांसाठी एक स्वतंत्र जॉगिंग ट्रॅक असावं, सिनियर सिटीजनसाठी नाना नानी पार्क असावं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडं त्याचं रेडी प्लॅन आहे. म्हणजे आपण त्या कोणत्या जागेमध्ये काय करणार आहोत इथपर्यंत आज आपलं त्यामध्ये विजन आहे आणि ते आपण निश्चितच करू येणाऱ्या काळामध्ये. हे सगळं करत असताना जो मुख्य विषय आपण मागे विचारला की मुलं याकडे का जातात, तर मी एक सायकोलॉजिकल स्टडी केल्यानंतर त्यामध्ये असं लक्षात आलं की मुलांचं जे एज असतं खेळायचं ते जे ग्राउंडवर एज गेलं पाहिजे. आठवी नववी ज्यावेळेस मुलगा जातो त्यामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा त्याची ती खेळामध्ये गेली पाहिजे, त्याची ऊर्जा ती विद्यार्थी दशेतल्या चळवळीत गेली पाहिजे, त्याची ऊर्जा ती त्या ठिकाणी असणाऱ्या त्याच्या पुढच्या भावी करिअरसाठी ज्याला ते प्रशिक्षण हवं आहे, त्याला ज्या क्षेत्रामध्ये जायचं, ज्या क्षेत्राची त्याला आवड आहे, U P S C, M P S C, police ground, भर सैन्य भरती, पोलीस भरती, या सगळ्या ह्याच्यासाठी जे एक ॲटमॉस्फिअर पाहिजे ते ॲटमॉस्फिअर आपण तिथं क्रिएट करणार आणि त्यासाठी आपल्या डोक्यामध्ये एक चांगली कल्पना आहे, एक विजन आहे, ते आपण येणाऱ्या काळामध्ये लवकरच निश्चित करू. मुखर्जी
मुकुंदनगरचा जरी विचार केला तरी मुकुंदनगरमध्ये पण दोन भाग पडतायत, तर त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मुकुंदनगर आणि दर्गा दायरा हा जो भाग आहे, तर कोणत्याही भागाचा जर विकास व्हायचा असेल ना तर तिथं वर्चस्ववादाचा जो लढा आहे तो आधी संपला पाहिजे. त्या ठिकाणी आधी शांती निर्माण झाली पाहिजे आणि शांती निर्माण झाल्याशिवाय विकासाकडे वाटचाल होत नाही. आणि त्यासाठी मुकुंदनगर असेल, दर्गा दायरा असेल, या सर्व भागात असणारे सर्व जे समाज बांधव आहेत त्यांना एकत्रित करून, समाजातल्या प्रतिष्ठितांना एकत्रित करून आपण त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करून त्या ठिकाणी समन्वयातून आपण सर्व त्या ठिकाणी वातावरण चांगलं करण्याचा प्रयत्न करू. हे करत असताना शहर पातळीवर सुद्धा सर्व समाज घटकांना एकत्रित करून त्यांना एका ठिकाणी आणण्याचं एका संस्थेच्या माध्यमातून आपण प्रयत्न केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून मुकुंदनगरमध्ये सुद्धा आम्ही मुकुंदनगर आणि दर्गा दायरा इथे असणाऱ्या सर्व घटकांची एकत्रितपणे एक मिटिंग घेऊन समन्वय साधू आणि या सगळा जो वर्चस्ववादाचा लढा आहे तो संपुष्टात आणू आणि एक नवीन नवं पर्व आपण शांतीच्या दिशेने आणि विकासाच्या दृष्टीने या इलेक्शनच्या माध्यमातून करणार आहोत.